जय मातरम. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा स्वामीच्या नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, आता टाईम होत आहे 7:21. तर आता मी ज्या शाळेत आलेलो आहे, आता आपली जवळपास शाळेच्या ही शाळा आहे इथं मागे. तर आता पूर्ण शाळा दाखवतो मी, चला. तर मित्रांनो, फायनली मी आता आलेलो शाळेत, नाशिक महानगरपालिका माध्यमिक विद्यालय म्हणजे मनपा शाळा आहे, हिचं नाव आहे मनपा. बघा समोर दिले मनपा प्राथमिक शाळा क्रमांक 77. तरी समोरची जी दिसते ही जुनी शाळा होती त्यांची, पण सध्या आता ही बंद केलेली आहे, जशी तशीच आहे. आणि इकडे बघा नवीन शाळा तयार केली बघा इथे. मी आता शाळेजवळच उभा आहे, नवीन शाळेजवळ. आणि समोर बघा लहानशी मुले बसलेली आहे. त्यानंतर इकडे सर्व ज्यांचे डान्स वगैरे ते सर्व मुले इकडे. त्यानंतर समोर सर मॅडम सर्व सर्व आहे. आणि बघा समोर रांगोळी वगैरे काढली आहे ध्वजारोहणासाठी, झेंड्याची तयारी झालेली आहे. समोर स्टेज वगैरे तयार केला गेला आहे प्रमुख पाहुण्यांसाठी. तर आता थोड्याच वेळात किंवा अजून अर्धा किंवा एक तासाने प्रमुख पाहुण्यांचं पण आगमन होईल. आणि त्यानंतर शाळेचे मुलं आहे ना रॅलीसाठी गेलेले. जेव्हा मी आलो नाही ते तेव्हा रॅली सुरू झाली, तर ते अजून त्यांची रॅली संपलेली नाही, रॅलीसाठी गेले, अजून आलेले नाही. तर त्यांचीच वाट बघतो मी, आता येतील तुम्हाला दाखवतो मी. त्यानंतर आता सर लोक येत आहे. तर अशी काही शाळा आहे. तर ही शाळा होती ज्या ठिकाणी आता इथे 400 ते 500 मुलं या ठिकाणी शिक्षण घेतात. शाळा बघा ना तुम्ही किती मोठी बघा. ही समोरची सोडून द्या, ही इकडे बघा, ही आणि ही इकडे ही शाळा आहे अशी. तुम्ही विचार करू शकता किती मुले असतील इथे त्याप्रमाणे. त्यासाठी मी इथं आलो. आमची शाळा पण इथे मागच आहे जवळ. ही शाळा आहे ना 4 ते 5 किलोमीटर आमच्या घरापासून. तर तिथून मी आलो माझ्या भावासोबत. त्यांनी मला इथे सोडलं, त्यानंतर मी इथे आलो. तर आता थोड्याच वेळात कार्यक्रम सुरू होईल, त्यामुळे तुम्ही कार्यक्रमाचा आनंद घ्या आणि कमेंट करून सांगायचं की प्रजासत्ताक दिनाचा हा कार्यक्रम कसा वाटला तुम्हाला. तर बघा रॅली आहे ती, आवाज ऐकत असाल तुम्ही ढोलचा, ढोल ताशा वगैरे. आणि समोर बघा मुख्याध्यापक आहे उभे, सगळे सर लोक उभे आहे समोर. तर तयारी करते, आता रॅली आलेली ना जवळ, त्यामुळे. तर मित्रांनो फायनली रॅली सुद्धा आलेली आहे बघा. तर तुम्ही आता शाळेची मुलं बघून ऑब्झर्वेशन करू शकता की किती मुले आहे शाळेत. अजून तर येते, अजून रॅली मागे हे मुलं आले फक्त, अजून मुली यायच्या आहे, अजून आम्हाला जागा राहणार नाही. एवढी जेवढी जागा आहे दिसते ना ती सर्व भरून जाणार थोड्या वेळात. बघा तुम्ही, अजून रॅली येते बघा. तर मित्रांनो फायनली बघा मुली पण आलेल्या आहे. चला आता रांगेत उभं राहताय सर्व. बघा मायको बोलताय उंचीनुसार रांगेत उभा राहा. हे बघून तुम्हाला माझ्या शाळेचे दिवस आठवले. हे 10 वर्ष आमची कशी गेली तेच समजत नाही, इतकी मजा होती आमची. पण आमच्या शाळेत एवढी पब्लिक नव्हती जेवढी या शाळेत आहे. तर मित्रांनो तुम्ही एक गोष्ट बघितली असेल, सगळ्यांच्या डोक्यात टोपी बघा व्हाईट कलरची. तर मी पण आणलेली आहे, काही टेन्शन घ्यायचं काम नाही, मी पण टोपी घेऊन आलोय, दाखवतो मी तुम्हाला. चला तर मित्रांनो फायनली आता टाइम होते 7:31. तर आता ध्वजारोहण सुरू होऊन जाईल बघा. सगळे मुलं आलेले, पब्लिक बघू शकता तुम्ही किती आहे.
तर चला, ध्वजारोहण करण्यासाठी झेंडा वरती घेतला जाते बघ, घेतला आता वरती. थोड्या वेळात ध्वजारोहण सुरू होईल.
26 जानेवारी आपल्या भारत देशाचा प्रजासत्ताक दिन. 26 जानेवारी 1950 रोजी संपूर्ण देशामध्ये संविधान लागू करण्यात आले. त्यामुळं 26 जानेवारी हा प्रजासत्ताक दिन म्हणून.
तर चला, फायनली आपण पण टोपी घातली मस्त, आपण पण शाळेला सहकार्य करूया. तर चला, आता फायनली ध्वजारोहण करतील पाहुणे लोक बघा. तो उभे सर्व ध्वजारोहणासाठी. फायनली ध्वजारोहण झालेलं आहे मित्रांनो.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे यानंतर सलामी दो, एक साथ राष्ट्रगीत शुरू करेंगे, शुरू कर.
जय जय मातरम मातरम. फायनल राष्ट्रगीत झाले, आता ध्वजारोहण.
भारत माता की भारत माता की वंदे वंदे.
जय जय मातरम मातरम.
ध्वज के लिए तैयार, ध्वज कर.
चला, आता ध्वजगीत सुरू झालेलं आहे. माईकमध्ये मोदी म्हणताय बघा.
जय मातरम मातरम. तर चला फायनली ध्वजारोहण झालेलं आहे आणि राष्ट्रगीत पण झालेलं आहे.
यानंतर सर्व पाहुण्यांनी आसनस्थ व्हायचे.
सर्व पाहुणे स्थानापन्न होत आहे आपल्या आपल्या जागेवरती. तर इकडे यांची परेड सुरू झाली वाटतं.
आज प्रजासत्ताक दिनाच्या
तर चला आता सगळे खाली बसताय, फक्त आपण उभं आहोत, बाकी सगळे बसताय, आपलं आपलं स्थान ग्रहण करताय सगळे मुलं.
शांत बसायचे,
बाकीची पब्लिक बघू शकते किती आली इथं.
बैठे बैठे सावधान.
चला परेड चालू झाली आता.
सर्व आठवीच्या विद्यार्थिनी आहेत आपल्या
तर चला आता खाऊ वाटप पण सुरू झालेलं आहे. सर्व मुलांना खाऊ दिला जाईल. खाऊ म्हणजे काय असतं, चॉकलेट बिस्किट वगैरे. त्याच्या म्हणजे 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी दिला जातो ना, आम्ही पण भरपूर खाल्लेलं आहे, त्यांना देता आहे.
आमच्या मनपा माध्यमिक विद्यालयाला जे साहित्य मिळाले त्याबद्दल मी
चला आता मुलींनी गीत सादर केलं आहे.
कोई धन है क्या तेरी धूल से बढ़ के, तेरी धूप से रोशन, तेरी हवा पे जिंदा, तू बाग है मेरा, मैं तेरा परिंदा। है अर्ज़ ये दीवाने की, जहाँ मोर सुहानी देखी, एक रोज बड़ी मेरी शाम हो। कभी याद करे जो जमाना, माटी पे मर मिट जाना, जिक्र में शामिल मेरा नाम हो। ओ देश मेरे तेरी शान पे सदके, कोई धन है।
तर या ठिकाणी ज्या मुलींनी देशभक्तीपर गीत गायले त्याच शाळेतल्या मुख्याध्यापकांनी त्यांना 501 रुपयाचं बक्षीस दिलेलं आहे. त्यासाठी ते स्टेजवरती गेले आहे बघा. तर मित्रांनो आता टाईम होतोय 8 वाजून 8 मिनिटं आणि जस्ट आता कार्यक्रम संपलेला आहे.
हा तुम्ही
कार्यक्रम पूर्णपणे संपलेला, ध्वजारोहण वगैरे सगळं झाले, राष्ट्रगीत वगैरे.
त्यांच्या हस्ते, मान्यवरांच्या हस्ते साहित्य मुख्याध्यापक श्री दातीर सर यांच्याकडे देत आहेत.
लवकर कार्यक्रम संपला, नाही तर कार्यक्रम हा 9 नंतर 9 ते 10 वाजता कार्यक्रम संपायचा. पण यावर्षी शाळेतला कार्यक्रम लवकर संपला, कारण जे मान्यवर असतात त्यांना पण दुसऱ्या ठिकाणी शाळेत जावं लागतं ना, त्याच्यामुळे. तर आता सर्व कार्यक्रम पूर्ण संपले हो, आपण पण निघूया आता इथून. चला, फायनली आता टाईम होत आहे 9 वाजून 30 मिनटं. तर आशा करतो की आजचा जो 26 जानेवारीचा म्हणजे प्रजासत्ताक दिनाचा जो व्लॉग आहे तो तुम्हाला आवडला असेल. मस्त शाळेत गेलो होतो. तर मी जी तुम्हाला संख्या सांगितली होती ना 500 ते 600, तर ती त्याच्यापेक्षा जास्त निघाली. 750 मुलांची लोकसंख्या आहे शाळेमध्ये मी गेलो तिथं मनपा विद्यालयामध्ये. तर कसा वाटला आजचा प्रजासत्ताक दिनाचा व्लॉग तर कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर मित्रांनो सबस्क्राईब करा आणि भेटूया पुन्हा उद्याच्या नवीन व्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. परत एकदा भारत माता की जय आणि bye bye, tata, good night, see you and sweet dream.